दरम्यान आता जायकवाडी धरणातून पंच्याण्णव हजार क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आलाय. जायकवाडी धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले. गोदावरी नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जायकवाडीच्या विसर्गामुळे पूरस्थिती आणखी गंभीर होणार. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातल्या जायकवाडी धरणाचे सत्तावीस दरवाजे आता उघडण्यात आले आणि नियमित अठरा दरवाजांसह नऊ आपत्कालीन दरवाजे सुद्धा उघडण्यात आलेत आणि त्यातून पंच्याण्णव हजार क्युसेक वेगानं सध्या पाण्याचा विसर्ग केला जातो. दरम्यान संभाजीनगरमध्ये सध्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे, विसर्ग काय आहे नेमका, हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्यासोबत आहेत. विशाल, आता पंच्याण्णव हजार क्युसेकनं विसर्ग केला जातोय, विसर्ग आणखी वाढवला जाऊ शकतो का, नेमकी काय परिस्थिती आहे?
कल्याण, यावेळेस मी जायकवाडी धरणाजवळ आहे आणि जायकवाडी धरणातनं आता अडीच लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मी तुम्हाला दाखवतोय जायकवाडी धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले, अठरा नियमित दरवाजे आहे आणि नऊ आपत्कालीन दरवाजे आहे. हे सगळे दरवाजे उघडण्यात आले आणि आपण बघतोय गोदावरी नदीचं पात्र कसं दुथडी भरून वाहत आहे. म्हणजे ज्या ठिकाणावरून आपल्याला आता पाणी दिसतं या रस्त्यावरनं सहसा पाणी सुद्धा दिसत नाही अशी काहीशी अवस्था इथं असते. मात्र आता पाणी रस्त्यावर यायला म्हणजे जायकवाडी गोदावरी नदीच्या पात्रापासून मी ज्या रस्त्यावर उभा आहे हा दीडशे फूट दूर असा रस्ता आहे आणि इथपर्यंत पाणी आलंय आणि पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात या रस्त्यावर सुद्धा पाणी असेल. इतकी दुथडी भरून गोदावरी नदी वाहते. तुम्हाला दृश्यांमध्ये जे पाणी वाहताना दिसतंय त्या तिथं एक पूल आहे जो संभाजीनगर आणि अहमदनगर जिल्ह्याला जोडतो, शेवगावला जातो. तो पूल पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे आणि गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि या पुराचा फटका आता पैठण शहराला सुद्धा बसू शकतो आणि आजूबाजूच्या शेकडो गावांना सुद्धा बसू शकतो. कल्याणी, दोन हजार सहा मध्ये जायकवाडीला मोठा पूर आला होता, गोदावरी नदीला मोठा पूर आला होता, जवळपास तीन लाख क्युसेक वेगानं त्यावेळेस पाण्याचा विसर्ग झाला होता आणि आताची ही परिस्थिती काहीशी अशीच असल्याचं चित्र आपल्याला म्हणावं लागेल, कारण अजूनही कॅचमेंट एरियामधनं मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे आणि पाण्याची आवक सुरू असल्यामुळे जायकवाडी धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढत जाणार आहे. त्यामुळं पैठण नगरपालिकेनं गोदावरी नदी काठावरील जी काही घरं होती किंवा गावं होती ती जिल्हा प्रशासनानं रिकामी करायला सुरुवात केली आहे. जवळपास आतापर्यंत दोन हजार नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे, कारण पुरामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, वित्तीय हानी, जीवितहानी होऊ शकते. दक्षता म्हणून ही गावं रिकामी करण्यात येते, लोकांना हलवण्यात येते आणि त्यामुळे आपण बघतोय की आता एक पूर परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. पाण्याचा हा विसर्ग अशाच पद्धतीनं सुरू राहिला तर निश्चितपणे दोन हजार सहाच्या ज्या पैठणच्या पुराच्या कटू आठवणी आहे त्या जागवल्या जातील असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. खरं तर त्यावेळेस संपूर्ण पैठण शहरात पाणी गेलेलं होतं, आजूबाजूच्या शेकडो गावांना गोदावरीच्या पाण्यानं विळखा घातला होता आणि सध्याही काहीशी अशीच परिस्थिती आहे. या रस्त्यावर मी उभा आहे, या रस्त्यावरनं जायकवाडी धरणावर जाता येतं.
या रस्त्यावर सुद्धा आता पुढील जास्तीत जास्त अर्ध्या तासात पाणी येईल असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळं थोड्या वेळापूर्वी इथं शेकडो पर्यटक होते, त्या शेकडो पर्यटकांना इथून निघून जायला सांगितलंय. नागरिकांना इथं येऊ नका अशा पद्धतीचं सांगितलंय, तरी सुद्धा काही अतिउत्साही लोक इथं येत आहेत आणि स्वतःचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न करतायत. दृश्यांच्या माध्यमातून दाखवतोय, खवळलेली गोदावरी नदी आहे आणि गोदावरी नदीचे उघडलेले हे सत्तावीस दरवाजे आपण बघतोय. निश्चितपणे पूर परिस्थिती निर्माण करू शकेल अशा पद्धतीचं चित्र आहे आणि या पाण्याचा, या पावसाचा, या पुराचा फटका फक्त पैठणला नाही तर पुढं बीडला आणि परभणीला सुद्धा बसू शकतो. त्या भागात सुद्धा पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. कल्याणी.
नक्कीच विशाल, विसर्ग आता पुन्हा वाढवण्यात जाण्याची शक्यता वर्तवली जाते, त्यामुळे नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं हेच आवाहन आपण देखील करूयात. धन्यवाद सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.